दहावी बारावीची बोर्ड परीक्षा. पुणे विभागातील तीन जिल्ह्यांमध्ये इयत्ता दहावीसाठी 660 केंद्रे असून इयत्ता बारावीच्या परीक्षेसाठी 432 केंद्रे आहेत. त्यातील इयत्ता दहावीच्या 139 तर इयत्ता बारावीच्या 125 केंद्रांवर 2018पासून कॉपीसारखे गैरप्रकार आढळले आहेत. अशा केंद्रांची माहिती बोर्डाने एकत्रित केली असून त्या केंद्रावरील पर्यवेक्षक व केंद्र संचालकांची अदलाबदल होणार हे निश्चित झाले आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी पुणे बोर्डाने मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत दहावी व बारावीच्या परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षक व केंद्र संचालकांची अदलाबदल करण्याचा निर्णय घेतला होता. पण त्याला शिक्षक, मुख्याध्यापक संघटनांसह शिक्षक आमदारांनी विरोध केला. याची दखल घेत बोर्डाने 2018पासून कोरोना काळ वगळून ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीसारखे गैरप्रकार झाले त्याच केंद्रांवरील पर्यवेक्षक व केंद्र संचालकांची अदलाबदल करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार किती व कोणत्या केंद्रांवर गैरप्रकार घडले याची माहिती संकलित केली आहे. त्यात पुणे विभागातील एकूण 264 केंद्रे आहेत, ज्या केंद्रावर 2018पासून कॉपी प्रकार झाले होते. त्यात सोलापूर जिल्ह्यातील दहावीचे 47 तर बारावीची 34 परीक्षा केंद्रे आहेत. दरम्यान शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आता त्या केंद्रावरील पर्यवेक्षक व केंद्र संचालक अन्य शाळांमधील नेमले जाणार आहेत.